या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. आदिशक्तीच्या या नवरात्र उत्सवामध्ये मी सौ रत्नप्रभा राजेंद्र वाडेकर, महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या निर्भया समितीतर्फे आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. रस्त्यावर धावणारी लालपरी तर आपण सर्वांनी बघितलेलीच आहे. महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून ही अशी तिची ओळख आहे. पण रस्त्यावर धावणाऱ्या या लालपरीच्या पडद्यामागची मेहनत, कठोर परिश्रम हे आपल्याला क्वचितच पाहायला भेटते. या यांत्रिकी विभागामध्ये आतापर्यंत आपण पुरुषांचंच वर्चस्व बघण्यात आलो आहोत, पण आता या ह्या क्षेत्रामध्ये महिलांनी सुद्धा तेवढ्या हुरहुरीने उडी मारलेली आहे. जागर स्त्री शक्तीचा सन्मान तिच्या कर्तृत्वाचा या कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत नाशिक विभागीय कार्यशाळेत यांत्रिकी या विभागात काम करणाऱ्या सौ कल्पना संजीव चौरे यांना. जागर शक्तीचा सन्मान तिच्या कर्तृत्वाच्या या कार्यक्रमामध्ये ताई मी आपले मनापासून स्वागत करीत.
नमस्कार.
मला सांगा की शिक्षणासाठी आणि व्यावसायिक शिक्षणासाठी बाहेर इतक्या संधी असताना सुद्धा तुम्ही I T I हे क्षेत्रच का बरं निवडले?
खरं तर बारावी पास झाल्यानंतर मला पार्लरचा कोर्स करायचा होता आणि त्यातच पुढे काहीतरी करायचं होतं. पण घरच्यांच्या वडीलधाऱ्यांच्या सल्ल्यानुसार घरच्यांनी सांगितलं पार्लर करू नको, काहीतरी दुसरा कोर्स करू, I T I करू आपण, त्यातून दुसरा एखादा कर, भविष्यात नोकरीची संधी तुला उपलब्ध होईल. अशा हेतूने मग मी I T आयमधील इलेक्ट्रॉनिक्स या ट्रेडला ॲडमिशन घेतलं.
वडीलधाऱ्यांनी दिलेला सल्ला हा तुम्ही मान्य केलात आणि त्याचा त्यांचं ऐकून तुम्ही आज या ते क्षेत्र निवडलं आणि त्या क्षेत्राच्या जोरावरती तुम्ही आज राज्य परिवहन महामंडळाच्या यांत्रिकी विभागामध्ये कार्यरत आहात. तर तुम्हाला या काम करताना भीती वाटली नाही का?
भीती तशी का ह्या कामगिरीचा अनुभव मला तसा काही नव्हताच, पण जेव्हा मी कामावर रुजू झाले थोडी भीती तर मनात होतीच, पण जशी जशी कामावर रुळत गेली मी तशी तशी भीती पण कमी होत गेली आणि कामात जो प्रामाणिकपणा, आपण कामात आपलं काय कौशल्य आहे हे दाखवण्याची संधी आपल्याला मिळालेली होती. त्यानुसार ह्या कामात मी सुरुवात केली आणि त्या कामाला योग्य ते मला यश येत गेलं. त्यामुळे मी मला भीती अशी फारशी काही वाटली नाही.
वाटली नाही. ताई, या यांत्रिकी विभागामध्ये तुम्ही तर तुमचं कौशल्य दाखवतच आहात, पण या या विभागामध्ये तुमच्या कामाचं स्वरूप काय आहे नेमकं?
मी या महामंडळाच्या दोन हजार सात साली सहाय्यक या पदावर रुजू झाले. इथं विभागीय कार्यशाळेत आल्यानंतर इथे पेंटर झालं, upholsterer, electrician, liner, body fitter, engine विभाग अशा अनेक विभागांमध्ये मी काम करत राहिली.
हे काम करत असताना ज्यावेळेस अंतर्गत बढती परीक्षा निघतात प्रमोशनसाठी, त्यावेळेस मी पण ठरवलं आपण पण प्रमोशनची परीक्षा द्यायची. आणि मग त्यानंतर मी सहाय्यक कारागीर बॉडी फिटर या बढती परीक्षेसाठी परीक्षा दिली आणि पास झालं आणि मला बढती मिळाली. माझं एक प्रमोशन पुढे गेलं आणि आता मी सध्या बॉडी फिटर या विभागात काम करत आहे.
अरे वा ताई, तुम्ही प्रमोशन घेतलं, तुमचं खूप खूप अभिनंदन. पण कुटुंब आणि नोकरी यांचा समन्वय तुम्ही कसा साधता?
नोकरी आणि कुटुंब यांचा समन्वय साधणे म्हणजे आजकाल महिला कर्मचाऱ्यांना एक आव्हानच आहे. पण आजच्या धकाधकीच्या जीवनात आणि कुटुंबा कुटुंबाचं, मुलांचं पालनपोषण, कुटुंबाचा नि उदरनिर्वाह या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन माझे पती व माझ्यात एक म्युच्युअल फार मोठे म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे आणि त्या त्यानुसार आम्ही ठ हे करतो. तसेच मुलांवर टाकणार काही जबाबदाऱ्या टाकल्या की आपलाच भार कमी होतो. नोकरी करत असताना मुलांना काही गोष्टी सांगणे, त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या टाकणे, त्यामुळे आपल्याला पण थोडीशी त्यांची मदत होते आणि आपल्याला नोकरी करणं हे सोपं जातं. ह्या दृष्टीने मी दोन्ही पण मुलांवर जबाबदाऱ्या टाकल्या आहे आणि दोन्ही गोष्टी मी यांचा समन्वय चांगल्या प्रकारे साधते.
खरोखरच ताई, कुटुंब आणि नोकरी याची तारेवरची कसरत करता करता तुम्ही नोकरीत तुम्हाला काही अडचणी येतात का?
अडचणी ह्या महिलांना तर कोणत्याही क्षेत्रात असो अडचणी ह्या येतातच, पण त्यात आपण आपली जबाबदारी, कर्तव्य याचे जर भान ठेवले तर नोकरी करताना कुठेही कोणत्याही क्षेत्रात अडचण ही महिलांना येत नाही असं तर मला वाटतं. त्यामुळे आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहावं, आपल्या कामाशी प्रामाणिक राहावं आणि सगळ्यांशी सहकार्य करावं, यातून आपल्याला काही अडचण येत नाही असं तर मी म्हणेल. आणि मलाही काही आली नाही आतापर्यंत.
ताई, तुम्ही मला सांगितलं की तुम्हाला सहकार्य मिळतं, पण यांत्रिकी विभागामध्ये, एस टी महामंडळाच्या ह्या यांत्रिकी विभागामध्ये पुरुषांचं वर्चस्व जास्त प्रमाणात आहे, तर तुम्हाला या ह्या कामामध्ये पुरुषांकडून सहकार्य मिळतं का?
हो, आमच्या कार्यशाळेतील जे पर्यवेक्षक आहेत, अधिकारी, ए डब्ल्यू एस झाले, डी वाय एम ई झाले, हे झाले, तसेच हे सगळे खूप चांगले आहेत. ते आमच्या कामाचं कौतुक तसं करतातच, तसेच आम्हाला वेळोवेळी सहकार्य सुद्धा करत जातात ते. आणि आम्हाला काही अडचण असेल तर आम्ही पण विचारू शकतो. पुरुष असो असं काही नाही की पुरुष आणि स्त्री, इथे तर सगळे बरोबरच काम करतात, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांचं सहकार्य हे मिळतं.
ताई, तुम्ही सांगितलं की सगळ्यांकडून सहकार्य मिळतं, म्हणजे पुरुषांबरोबर काम करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही, हे तर खूपच आनंदाची चांगली गोष्ट आहे. पण आता मला असं सांगा की बऱ्याच क्षेत्रामध्ये जिथे महिला काम करतात त्या क्षेत्रांमध्ये महिलांसाठी मूलभूत अशा सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाही, तर राज्य परिवहन महामंडळ आपल्या सर्व महिलांना मूलभूत अशा सोयी सुविधा उपलब्ध करून देतं का आणि त्या कोणत्या स्वरूपात असतात?
खरं तर आमची ही बॅच म्हणजे यांत्रिकी क्षेत्रात ही पहिलीच बॅच होती. आम्ही इथं आल्यानंतर तशा फारशा मूलभूत सुविधा काही नव्हत्या, पण कालांतराने कामगार संघटनेच्या कामगार संघटनेच्या निर्भया समितीच्या संघटक सौ शिलाताई नायकवाडे यांच्या प्रयत्नातून आणि त्यांनी प्रयत्न केले, शासनामार्फत आम्हाला त्यांनी बऱ्याच सुखसोयी उपलब्ध करून दिल्या आहेत आणि त्यामुळे आता आम्हाला बऱ्याचशा मूलभूत आमच्या सुखसोयी आहेत त्या इथे मिळतात.
म्हणजे कामगार संघटनेच्या प्रयत्नातून तुम्हाला सर्व सोयी सुविधा उपलब्ध होतात. तर ताई, आता मला तुम्ही हे सांगा की तुम्ही हे जे काम स्वीकारलं आहे ते फार जोखमीचं आहे, जबाबदारीचं आहे. तर तुम्ही जो तुमच्यावर ताणतणाव पडतो तर त्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
ताणतणाव हा तर एक मानवी जीवनाचा अविभाज्य घटकच आहे. हे सगळं काम करत असताना आपला ताणतणाव कसा कमी करायचा हे आपण आपल्या याच्यानुसार ठरवतो. त्यामुळे मी हा ताणतणाव कमी करत असताना मुलांमध्ये थोडंसं बाहेर फिरायला जाणं, आपल्या कुटुंबाला वेळ देणं, मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारणं किंवा आपल्या आत्ताच्या आधुनिक काळातल्या मोबाईलद्वारे वगैरे याच्याशी सगळ्यांशी चर्चा करून किंवा आपल्या नातेवाईकांना थोडासा वेळ देतो काहीतरी, त्याच्यामुळे आपला ताणतणाव हा कमी होऊ शकतो. उरलेल्या वेळात आपण एखादा पिक्चर बघतो, नाटक बघायला जाऊ शकतो कुटुंबासोबत किंवा पुस्तक वाचणे, घरात बसून पुस्तक वाचणे, थोडेसे गाणे ऐकणे, यातून मी माझा ताणतणाव हा दूर करते.
बरं ताई, एस टी महामंडळात का नोकरी करत असताना तुम्हाला एस टी महामंडळाकडून काही अपेक्षा आहेत का?
एस टी महामंडळात तसं पाहायला गेलं तर यांत्रिकी विभागात म्हटलं तर फारच जबाबदारीचं काम आहे आणि इथे वर्कशॉपला काम म्हणजे हे प्रोडक्शन वर्क असतं. या प्रोडक्शन वर्कमधून कर्मचाऱ्यांना काही नाही, फक्त कर्मचारी विमुख असे काही उपक्रम राबवले गेले पाहिजे, जेणेकरून वाचनालय झाले, इंडोर गेम झाले किंवा नवीन आधुनिक तंत्रज्ञान येतात, या नवीन नवीन कंपन्या येतात, त्यांचे सेमिनार भरवले गेले पाहिजे, जे करून कर्मचाऱ्यांनाही त्याची माहिती मिळते आणि त्यातून आपल्या उत्पादना उत्पादनात वाढ होते. अशी वाढ होईल असे नवीन नवीन उपक्रम राबले पाहिजे.
नक्कीच ताई, आधुनिक बसेस या एस टी महामंडळात दाखल झालेल्या आहेत. त्याचं प्रशिक्षण मिळणं हे फार गरजेचं आहे. प्रशिक्षण मिळाल्यामुळे आपलं कामाचा दर्जा पण सुधरेल, काम पण लवकर होईल. तर आता मला हे सांगा की हे काम करत असताना आपलं आपलं कुटुंबाकडे दुर्लक्ष होत आहे असं तुम्हाला जाणवतं का?
नाही, कुटुंबाकडे दुर्लक्ष होण्याचा प्रश्नच नाही, कारण की आमची विभागीय कार्यशाळेची वेळ ही ठरलेली आहे, नियोजित वेळ आहे, सकाळी आठ ते साडेचार. त्याच्यामुळे कामाची एवढी हे झाली आणि एकदा कामावून आम्ही घरी गेल्यानंतर, ड्युटी सुटल्यानंतर असं काही नाही ना का इथलं काही काम आम्ही घरी जाऊन करावं लागतं, असाही काही प्रकार नाही. त्याच्यामुळे ह्या यांत्रिक विभागात ठरलेल्या वेळेत कामानुसार होते, बाकीचा उरलेला वेळ आम्ही कुटुंबाला देऊ शकतो. त्याच्यामुळे कुटुंबाकडे दुर्लक्ष होण्याचं काही कारण नाही.
आता एकच शेवटचा प्रश्न ताई, की एस टी महामंडळामध्ये येणाऱ्या नवीन महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
या, या क्षेत्रात येणाऱ्या नवीन महिलांसाठी मी एवढंच सांगू इच्छिते की त्यांनी आपल्या कामाचं कौशल्य, प्रामाणिकपणा, आपली चिकाटी कामाची हे आपल्याला इथे दाखवून देता येतं. त्यामुळे आपल्या अंगी जे गुण असतील ते प्रगट करण्याची इथे संधी आहे आणि ते प्रामाणिकपणे आपले दाखवून द्यावे, प्रगती करावी आणि या क्षेत्रात यावे, काही हरकत नाही.
धन्यवाद ताई. तर ह्या लालपरीच्या दुरुस्तीचे काम करणाऱ्या या नवदुर्गेच्या सन्मानासाठी मी एवढेच सांगू इच्छिते, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार. लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झाल. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. धन्यवाद. प्रशांत सोनवणेसह मी रत्नप्रभा वाडेकर, नाशिक विभाग.